अभ्यास करणार ना शाळेत जाऊन? दुकानदाराला बघा म्हणजे कळेल. हाय फ्रेंड्स, तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे आपल्या एका नवीन ब्लॉगमध्ये. आज आहे गुरुवार. आजपासून सईची शाळा सुरू होते. रानाची शाळा तशी बघायला गेलं तर एक 5-6 दिवस झाला तो शाळेत जातोय. सई त्याच्यासोबत जात होती, त्याच्यामुळे तोही बसत होता. आता आज काय माहिती तो आज काय करतोय, कारण की आज सई तिच्या शाळेत जाणार आहे. तर सई जाम एक्सायटेड होती, कारण की खूप दिवस झाले आता तिच्या मित्रमैत्रिणींना भेटलेलो आणि त्या दिवशी ॲडमिशन करायला गेलतो ना, तर तिला असं छान वाटत होतं शाळेतलं सगळं ऑल ओव्हर वातावरण बघून. तर त्याच्यामुळे मस्त ती एक्सायटेड आहे. काल रात्रीच मला म्हणली की मम्मा मला उद्या सकाळी लवकर उठव, कारण की तिला लवकर आवरून लवकर शाळेत जायचं आहे. तर चला, मस्त असा हा व्लॉग होणार आहे. आता सगळ्याच मुलांच्या शाळा सुरू होत आहेत म्हटल्यानंतर ह्या 2-4 दिवसात सगळ्याच आयांची अशी गडबड होते, कारण की काय होतं, आपलं रुटीन पूर्णपणे चेंज झालेलं असतं. महिना दीड महिना मुलांबरोबर आपण सुद्धा आराम केलेला असतो. तर आता त्याच्यामुळे पहिले एक 2-4 दिवस आपलं सुद्धा रुटीन बसण्यासाठी थोडंसं जड जातं. चला आता छान मस्त अशा या इंटरेस्टिंग ब्लॉगला सुरुवात करूयात. ब्लॉग शेवटपर्यंत नक्की बघा. आज आहे गुरुवार, तर त्याच्यामुळे गुरुवारची आमची आजची पूजा झालेली आहे आणि पावसाचं वातावरण आहे ना, तर त्याच्यामुळे ही गुरुवारची पूजा घरातच मांडली. बाहेर मांडली काय होतं, मग पुस्तक भिजतं, तो ब्लाऊज, परत हळदी कुंकू वगैरे मग काहीच ठेवता येत नाही. तर त्याच्यामुळे ही गुरुवारची पूजा आतच मांडलेली आहे. डब्बा भरला का सई?
हो.
इकडे ये बरं, अशी दाखव आज कशी दिसतीये एवढ्या सगळ्या दिवसांनंतर. सईचा ब्ल्यू युनिफॉर्म आम्ही घेतलेला नाही आहे, गेल्या वर्षीचाच आहे. रानू इकडे बघ, दाखव तू कशा तयार झालाय, उठून उभा राहा. तू जाणार आहे ना शाळेत? हा ना? कोणासोबत? आईसोबत. होय. रानूचा हा नवीन ड्रेस कसा वाटतोय कमेंट करून सांगा. रानू तुझ्या ड्रेसवर काय आहे दाखव. हा जिराफ आहे, जिराफ. आईंचं काम चाललेलं आहे आणि मध्यंतरी काय झालं माहिती आहे का, आईंची अचानकच शुगर खूप जास्त वाढली होती. तर त्याच्यामुळे आज मी आईंसाठी छान असं एक प्रॉडक्ट घेऊन आलेली आहे, जे की आईंसाठी खूप जास्त फायदेशीर ठरणार आहे. हे आहे अगारोचं blood glucose monitoring system. Box open केल्यानंतर ही छान अशी केज आहे. यामध्ये तुम्ही बघू शकता अशा पद्धतीनं हा आहे Glucometer. त्याच्या आतमध्ये आपल्याला सेल इन्सर्ट करायचा आहे, जो की त्यांनी आपल्याला दिलेला आहे. केजमध्ये आपल्याला ब्लड सॅम्पल डिव्हाइस देण्यात आलेला आहे आणि सोबतच 50 ग्लुकोज स्ट्रिप्स.
ज्या की आपल्याला 2 बॉटलमध्ये वेगवेगळ्या देण्यात आलेल्या आहेत. आणि हा आहे आपला Glucometer, ज्यामध्ये आपल्याला बेसिक सेटिंग करायची आहे, जसं की महिना, तारीख, वेळ, सोबतच आपला ज्या बॉटल स्ट्रिपच्या बॉटलवरचा कोड आहे तो सुद्धा आपल्याला इथे अशा पद्धतीनं मॅनेज करायचा आहे. एकूण मिळून आपल्याला 50 निडल्स देण्यात आलेले आहेत, ज्या की ब्लड सॅम्पल डिव्हाइसमध्ये सेट करून घ्यायच्या आहेत. यामध्ये 9 प्रेशर पॉईंट दिलेले आहेत, 1, 1.5, 2, 2.5 अशा पद्धतीचे. तुम्ही तुमच्या सोयीनुसार ॲडजस्ट करू शकता. हलकं असं आपल्याला हे मागं ओढून घ्यायचं आहे आणि जिथं ऑरेंज बटन दिलेलं आहे ना, ते आपल्या बोटावरती पुढचा भाग ठेवल्यानंतर हलकं असं ते प्रेस करायचं. लगेच तुम्ही बघू शकता आपलं सॅम्पल आपल्याला मिळतंय आणि अगदी 5 सेकंदामध्ये इथं तुम्ही बघू शकता आपल्याला आपला रिझल्ट समजलाय. आमच्या आई खुश झाल्या. आईंची शुगर आहे ना नॉर्मल आली, त्याच्यामुळे आई आमच्या कशा हसल्या बघितलं ना. जेवणापूर्वी आणि जेवणानंतर असं दोन्ही पद्धतीनं तुम्ही शुगर चेक करू शकता. तुमचा संपूर्ण डाटा याच्यामध्ये सेव्ह राहतो. प्रॉडक्ट खूप फायदेशीर आहे, उपयोगी आहे. याची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देत आहे, तेथून तुम्ही हे प्रॉडक्ट खरेदी करू शकता. आम्ही आता सगळ्यात अगोदर आईंची केली, नंतर माझी, ह्यांची. राधिका घाबरली, राधिका चेकच करू दिलं नाही. तर आईंची पण नॉर्मल आली, त्यांना शुगर असून सुद्धा त्यांची जेवल्यानंतरची नॉर्मल आलेली आहे. माझी पण नॉर्मल आली. आणि आम्ही आता चहा घेतला होता, ह्यांनी चहा घेतला नव्हता, त्याच्यामुळे ह्यांची एकदमच कमी, म्हणजे 100च्या आतमध्येच ह्यांची आली. काय आहे ना, काकांच्याच दुकानामध्ये ह्या नोटबुक विकायला आहेत, त्यामुळे आम्ही शाळेतनं घेतल्याही नव्हत्या. आणि सई आता नावं टाकतीये. सगळ्या आणल्या सई?
हो. ह्याच्या कोणतं
कुठला आहे ते? 4 लाईनची आहे ना?
हा.
हां, टाक. कर ना EVS, English, grammar काही कर, काही कशाला तर इंग्लिशला केली मग अशीच. आणि तिची जी स्कूलची व्हॅन आहे ना, ती सोमवारपासून आहे. आज तिला नाना सोडवायला जाणार आहेत. आणि आमच्या राधा नुसतं मला हू करणार आहे.
नाही तर लावून जाईल.
राणा सई दीदीचं जुनं दप्तर घेऊन चाललाय. रानू, तू पण शाळेत चालला ना बाबू? आणि गेल्या वर्षीची सई दीदीची बॉटल आता रानू दादाची, हो की नाही रानू?
खरंच.
हा.
देऊन टाकते.
सईनी पडली, तिला आधीच सांगितलं होतं. सई थांब 2 मिनिटांना वळू देत गाडी आधी. अभ्यास करणार ना शाळेत जाऊन? कोणाला मारायचं नाही हा? हा, गुड बॉय ना तू? हा, बस सई. हा, मारायचं नाही हा. Bye bye.
Bye bye.
टाटा टाटा. घरात बऱ्याच दिवसानंतर छान अशी शांतता असणार आहे, कारण की राणा आणि सई दोघेही शाळेत गेलेले आहेत. खूप दिवस झालं कालवा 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 घरात. एकाने एक केलं की दुसऱ्याने दुसरं करायचं, एकाने एक मागितलं की दुसऱ्याने पण तेच मागायचं. मग राणा, आज कसं वाटतंय? सई राणा दोघेही गेले, <laughs> भारी शांत वाटतंय का नाही? बिचारे राधाला पण खूप वैताग यायचा, कालवा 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 नुसतं. आता राधा लागली केकच्या नादी. बोल की. अरे बापरे, मला असं वाटतंय राणा, सई आणि हे सगळे जे आहेत ना नाना वगैरे, ते इथंच असतील, गावातच असतील. आणि पाऊस यायला लागलेला आहे, टिपका यायला लागला. कालपासून वातावरण झाले बऱ्याच दिवसानंतर. मध्यंतरी जे पावसाचा होते ना दिवस, एक 7, 8, 10 दिवस, त्याच्यानंतर वातावरण फटकलं होतं. आणि एक दोन दिवस झालं हे अशाच पद्धतीचं ढगाळ वातावरण आहे. आणि आज आता नेमकं सईच्या आणि त्यांची व्हॅन पण नाही, नेमकीच स्कूटीवरती गेलेले आहेत, थांबले असणार ते दुकानी. पाऊस यायला लागलेला आहे. पावसाळ्यात छान मस्त पक्षी आहेत ना, असे घरटातनं बाहेर निघतात सकाळ सकाळ, तर खूप छान सगळीकडे असा किलबिलाट पक्ष्यांचा जो म्हणतात ना, तो आमच्या इथे ऐकू येतो. तुला शाळेत करमलं नाही ना रानू? होय, शाळेत करमलं नाही ना तुला रानू? तू का आला असशील शाळेत ना? आ तू लपून बसला तरी आम्हाला दिसतोय. तो तुझ्या ड्रेसवरचा जिराफ दिसतोय. तो ते जिराफ कसा डोकून बघतोय. ऐ रानू, तो ते जिराफ उतरला पॅन्टीवर ना खाली. ये रानू पण आला बाहेर. <laughs> रानू शाळेतनं पळून आला आमचा. अय रानू, काय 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 काय? हो, असू शकत. आणि सई दीदीचं असेल तर? आज आमच्यात एक पार्सल आलेले आणि आता राणा शोधणार आहे तो कोणाचं आहे, सई दीदीचं आहे का रानू दादाचं आहे. तसं फाडते आणि इकडं मी फाडून देते. हे सई दीदीचं पार्सल आहे, रानूचं नाही. रानूला पण आम्ही एक छान छान ड्रेस मागवलाय, हो की नाही रानू? तो रानूचा ड्रेस उद्या येणार आहे हा रानू.
<laughs> हे आलेले ड्युटीवरून आणि आज एक स्पेशल अशी गोष्ट आहे सईसाठी आणि भांडून भांडून रानासाठी, कारण की सईचं जे काही असतं ना ते त्याला असं वाटतं की ते माझंच आहे, माझंच आहे म्हणजे पूर्णपणे माझंच आहे. शेअरिंग वगैरे काही प्रकार नसतो रानाकडे. सई दिदी करते तशी शेअरिंग. सईला आहे ना आम्ही 1, 2, 3 वर्षाखाली सायकल घेतली होती आणि आता अर्थातच तिची उंची वाढली आहे, त्यामुळे ती सायकल तिला अशी छोटी होत होती आणि ती मोठी होत होती. तर त्याच्यामुळे ना आणि याचं खूप सगळं काम पण आलं होतं करायला. ह्याचं हे जे सपोर्टिंग व्हील आहे ते पण रानाने तोडला होता खरं तर. तर त्याच्यामुळे सईचं खरं तर चाललेलं की मला नवीन सायकल घ्या. हे बीट्स बसवलेत वाटतं का? हां, पण <laughs> तिला सायकल घेतली नाही, कारण की काय होतं पोरं सायकल खेळतात कमी आणि ते पाडतातच जास्त. तर त्याच्यामुळे म्हटलं तिला घेता येईल, तात्पुरती हीच आपण नीट करून आणूया. त्याचा शीट चेंज केलेले आणि आता हे असं शीट बघून राणा तर म्हणाल ही सायकल माझीच आहे. <laughs> तर चला आता सई नाही आहे आणि राणा नेमका झोपलेला आहे. सई आता करमाळ्याला आल्यानंतर मग आपण तिची रिॲक्शन बघू, कारण की तिचं खूप दिवस झालं चाललेलं ह्यांच्याकडे की डॅडी माझी सायकल नीट करायची आहे, नीट करायची आहे. तर कसं तरी त्याला मुहूर्त लागलेला आहे. किती रुपये गेले हो सगळ्या ह्याला?
फ्रीमध्ये दिलं त्यांनी.
हो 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 हो, हां, असं कसं.
खरंच ना.
आणि त्यांचं मटेरियल
पैसेच घेतले नाही ते.
होय, ह्यांचे मित्र आहेत. तर सूरज, काय आडनाव त्यांचं?
ठीक आहे.
टेके. हां, सॉरी सॉरी, सूरज टेके. तर ते करतात ना हे सगळी कामं, तर त्याच्यामुळे त्यांनी फ्रीमध्ये दिले असं म्हणतायत.
दिलं.
<laughs> नाही दिलं असेल सैरानासाठी.
तेच. ठीक आहे.
चला तर आता हे आलेत आणि हे आल्यानंतर ह्यांनी फराळ वगैरे केला आणि आता आम्ही चाललेलो आहोत करमाळ्याला पप्पा मम्मींकडे. पप्पा मम्मींकडे जाण्याचं स्पेशल असं कारण आहे, कारण की तुम्हाला सगळ्यांना तर माहितीच आहे की पप्पांनी साड्यांचं जे दुकान होतं ते बंद केलं होतं. पण ते कसं असतं ना, एखाद्या माणसाला कामाची सवय लागली ना ते असं शांत शांत असं बसू वाटत नाही. तर तसंच काहीसं त्या दोघांचं झालं. त्या दोघांना करमतच नव्हतं की घरी बसून काय करायचं. तर त्याच्यामुळे म्हटली की असं आपलं खूप जास्त ज्याला लोड नसेल, असं आपण कसं म्हणतो शारीरिक कष्ट वगैरे नसेल आणि हातपाय चालू राहतील असं काहीतरी आपण करूयात असं त्यांचं चाललेलं. तर त्याच्यामुळेच ना त्यांचे जे इवाई आहेत, इवाई म्हणजे आमचे नाना, त्या नानांच्या सहकार्यानं पप्पा एक नवीन बिझनेस सुरू करणार आहेत आणि ते काय करणार आहेत हे तुम्हाला आता ब्लॉगमध्ये पुढे गेल्यानंतर समजेलच. चला, अशी भली मोठी शॉपिंग करण्यासाठी दुकानी आलेलो आहेत आणि कुठल्या दुकानी आलेलो तुम्ही बघू शकता का? दुकानदाराला बघा, दुकानदाराला बघा म्हणजे कळेल. <laughs> तर हे ना हे आमचंच दुकान आहे. याच्या अगोदर तिकडं पलीकडं ST स्टँडवरती STचं जे कॅन्टीन आहे ना तिथं होतं भाऊजींचं दुकान. तर ते त्यांनी शिफ्ट केलं इकडं आणि तिथं लिमिटेडच वस्तू ठेवता येत होत्या त्यांना, त्यामुळे भाऊजींनी स्पेशली असं किराणाचं दुकान केलेलं आहे आणि आमचे भाऊजी होलसेलमध्ये देतात, तर त्याच्यामुळे आम्ही त्यांच्याकडेच आलेलो. <laughs> होय, ह्याचा असा बॉक्स दिला असता तर का? हे असेच आहेत आता सध्या.
प्रत्येकाचे दोन दोन डझन बस झाले की नंतर हे करता येईल. हा, लागेल असं, लागेल असं हे करता येईल.
बर बर.
वीस टाकले.
सई, कुठं आलोय आपण?
डान्स. अगं तो पण सांगितलं तुला.
असं थोड्या वेळ असंच राहू दे, थोड्या वेळाने चेंज कर. हा,
आपण 5 मिनिटात जाणार आहे.
होय काय?
बाबांचं दुकान कसं आहे?
हा.
कसं आहे दुकान?
छान.
बाबांचं नवीन दुकान.
हा, तरी अजून काम व्हायचंय ना, त्याच्यामुळं म्हणजे.
नाही काय, चालू आहे काम. आम्ही तोपर्यंतच मटेरियल घेऊन आले भाऊजींकडनं.
हा.
सही तर नाही, चार्जर आहे आतमध्ये जा. हा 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 हे पण आहे ना, हे आमचीच टपरी आहे बरं का. पहिले भाऊजी हीच वापरायचे, मग भाऊजी हळूहळू ह्या टपरीतनं दुसऱ्यात, दुसऱ्यातनं तिसऱ्यात आणि आता दुकानात गेलेत. आणि तसंही आता ही आमच्या तुम्ही व्हिडिओमध्ये पण पाहिले असेल, दारात अशीच होती आणि मग आम्ही असंच न लागणारं सामान वगैरे, पोरांच्या खेळण्या, गाड्या ह्या ठेवत होतो.
दारा धोरण.
तर म्हटलं चला आता पप्पांना उपयोगी ठरेल म्हणून पप्पांसाठी आणले.
त्याला काय हवा, एक नंबर, एकच नंबर उपयोग आली ना त्याला काय. लय म्हणतो सगळेजण म्हणतो टपरी टपरी एक नंबर आहे, टपरी एक नंबर आहे.
पप्पा खुश.
ते कसं टप म्हणतात ती गाडीचा टपच आणला उचलून म्हणजे.
गाडीचं.
हा तेच आहे हे
तेच आहे, हां.
हा का?
पप्पा, तेच आहे, है की नाही?
हम्म.
हम्म.
तेच आहे. मग हे किती आता किती
टपरी लय मजबूत आहे पण हा.
तेच.
खूप जणांनी वापरत वापरत हे आता पप्पांकडे आले.
हा, आता काय शेवटच आता इथं. म्हणजे टपरी म्हणजे असं आता हलवायचं काही कामच नाही कुठं आता.
हा,
चांगलं फिटिंग चांगलं करून घेतलंय.
हा.
तर आम्ही आहे ना, आम्ही बऱ्यापैकी सामान आणलेलं आहे, पण तरी पण तात्पुरतं सामान आणले, कारण की म्हटलं आता ह्यांना काय काय पाहिजे हे आपल्या लक्षात यायचं नाही इथल्या लोकांना.
हम्म.
तर मग जसं लोक मागतील ना पप्पा, ते लिहून ठेवायचं.
जसं गिऱ्हाईक मागल ना, हा, गिऱ्हाईकाकडूनच माहिती होती. हो हो.
एखाद्याने मागितलं हे पाहिजे आम्हाला, तर ते लिहून ठेवायचं, म्हणजे परतच्या वेळेस तुम्ही आणू शकता.
हा.
मग सई, आज काय काय केलं आई बाबांच्या घरी? तर आहे ना, आमच्या पप्पांच्या दुकानाचं काम तेवढं झालं आणि आणखीन एक शेल्फ किंवा आपण रॅक म्हणतो ना, तर लाईटच सारखी ये जा करत होती, तर त्याच्यामुळे त्यांचं काम ते राहिलेलं आहे. आणि आमचं असं म्हणणं होतं की आज आपण असं म्हणजे थोडंसं स्टार्ट करूयात किंवा काहीतरी सामान वगैरे लावूयात, तर ते आमचा प्लॅन फसलेला आहे. त्यामुळे आता बघू, जे सुतार आहेत ना त्यांचं काम
मामा, कसलं गिफ्ट आहे? कसलं गिफ्ट आहे?
घरी गेल्यावर जे सुतार आहेत ना त्यांचं काम कधी होते बघू, आणि मग त्यानुसार मग उद्या किंवा परवा अशा पद्धतीनं तिनं करेल. आम्ही थोडंसं मोजकं बेसिक साहित्य सगळं नेऊन ठेवलेलं आहे, मग नंतर तिच्या आवश्यकतेनुसार तिनं आणेल. आणि सईचा आजचा होता स्कूलचा फर्स्ट डे, कसा वाटला सई?
खूप छान आहे.
आणि आम्हाला असं म्हणजे आम्हाला म्हणजे सईला असं वाटलं की उगाच बॅग नेली, हो की नाही?
काय शिकवलंच नाही.
आज आज फक्त गेम,
हो.
आणि एका गेम मध्ये सई जिंकली.
मैत्रिणींना भेटून कसं वाटलं बऱ्याच दिवसानंतर?
खूप छान वाटलं.
गप्पा मारल्या?
हा.
आणि सुट्टीमध्ये काय काय केलं ते विचारलं का एकमेकींना?
नाही.
नाही, आम्ही तर विचारत होतो बाई. आम्ही विचारायचो सुट्टीमध्ये तू काय केलं, मी काय केलं, हे सगळं एकमेकांना सांगायचं, माहितीये का? मग तुम्ही काय गप्पा मारल्या बरं?
असंच काय पण केलं. आणि पहिल्यांदा त्या तिघी प्ले मध्ये गेलेले ना मला, म्हणजे त्यांचं घर जवळ जवळच आहे, म्हणजे सारखं मी खेळायला गेले असताना एकामेकाच्या घरी.
हम्म. हम्म. सईचं बिचारीचं एकटीचं घर लांब आहे.
हा.
सईला प्रश्न पडला होता की तिच्या मैत्रिणी आज येतील की नाही, मग नाही आल्यावर मग ती कशी बोर होईल, हो की नाही सई?
कंटाळा आला.
चला तर मग अशा पद्धतीनं हा होता आजचा आपला ब्लॉग. आजच्यासाठी हे एवढंच. परत भेटूयात छान अशा ब्लॉग मध्ये. तोपर्यंत
Bye bye.
Bye bye.